अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, आपल्याला उद्या आहे वसंत पंचमी. वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, हे बघा, अतिशय प्रभावी ज्या वस्तू आहे ह्या आपल्याला खरेदी करायच्या आहे मित्रांनो. हे बघा, हिंदू धर्मामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये वसंत पंचमी खूप शुभ मानली आहे मित्रांनो. या दिवशी विद्याची देवी सरस्वती मातेचा जन्म झाला होता, म्हणून ह्या शुभ वस्तू आपल्याला, काही शुभ वस्तू आपल्याला घरात खरेदी करून आणायच्या आहे मित्रांनो. चला बघूया, गोष्टींबद्दल आपण जाणून घेणार आहोत. ह्या गोष्टी ज्या आहेत मित्रांनो, हे बघा, पहिलं सर्वात आधी आणायचं आहे बघा मित्रांनो, वीणा. वीणा हा देवी सरस्वतीला सर्वात आवडती वस्तू म्हणजे वीणा आहे मित्रांनो. हा वीणा जर आपण घरामध्ये आणला तर अत्यंत पवित्र मानला आहे मित्रांनो. आणि या घरामध्ये जर ठेवले, आपल्या घरामध्ये सुख शांती नांदेल मित्रांनो. आपण ह्या वसंत पंचमीच्या दिवशी वीणा खरेदी करायचा आहे आणि घरामध्ये ठेवायचा आहे वर्षभर. आपल्या मुलांवरती ह्या विणाचा आशीर्वाद पडेल मित्रांनो. सुख शांती राहील घरामध्ये, वातावरण सुख शांतीचे निर्माण होईल मित्रांनो. ह्या दिवशी आपल्याला वीणा खरेदी करायचा म्हणजे करायचाच आहे मित्रांनो आणि वर्षभर घरामध्ये ठेवायचा आहे. दुसरी वस्तू जी आहे मित्रांनो, हे बघा, वसंत पंचमीच्या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शिव यांचा विवाह सुरू होता. म्हणजे यांचं विवाह सुरू होण्याचे विधी सुरू होती, तिलक उत्सव झाला होता. यामुळे ह्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, स्त्रियांनी काय करायचं आहे, लग्नासंबंधित काही वस्तू खरेदी करायचं आहे मित्रांनो. हे बघा, म्हणजे लग्नासंबंधित वस्तू म्हणजे काय, लग्नाचे कपडे, दागिने, लग्नाचे कपडे, दागिने ह्या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या आहे. म्हणजे सौभाग्याच्या ज्या ज्या वस्तू आहे मित्रांनो, महिलांना सिंदूर, टिकली, पायल, मंगळसूत्र ह्या वस्तू खरेदी करायचं आहे मित्रांनो. ह्यामुळे स्त्रियांचे सौभाग्य वाढेल मित्रांनो. त्यामुळे आपल्याला ह्या दिवशी काही वस्तू खरेदी करायच्या आहे मित्रांनो. <clears throat> हे बघा, खूप पवित्र हा दिवस आहे मित्रांनो. सर्व स्त्रियांनी लग्नासंबंधित काही वस्तू, सौभाग्याच्या काही वस्तू आहेत त्या खरेदी करायचं आहे. आणि आपल्याला जर वाटत असेल मित्रांनो, आपले मुलं अतिशय अभ्यासामध्ये हुशार व्हावं, त्यांची प्रगती व्हावी, त्यांनी अभ्यास करावा, त्यांच्या अभ्यासात मन लागावे, त्यामुळे आपल्याला ही एक अशी वस्तू घरात आणायची आहे मित्रांनो. त्यांनी आपले ऐकावे मित्रांनो, त्यांनी अभ्यास करावे आणि आपल्याला सरस्वती मातेचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे पाहिजे, म्हणून आपल्याला एक वस्तू घरी आणायची आहे. हे बघा मित्रांनो, सरस्वती मातेचा जर आपल्या मुलांच्या पाठीमागे आशीर्वाद असेल तर हे मुलं अभ्यास करतील आणि पुढे जातील मित्रांनो. आणि पुढे गेल्यानंतर त्यांना लक्ष्मी प्राप्त, म्हणजे ते जर काही शिकून सवरून जर एखाद्या जॉबला लागले तर लक्ष्मी सरस्वती मातेचा आशीर्वादच त्यांच्या मागे राहणार आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, मोरपीस खरेदी करून आपल्याला घरात आणायचे आहे. हे बघा मित्रांनो, आपल्या मुलांच्या रूममध्ये मोरपीस आपल्याला ठेवायचे आहे. मोरपीस ते स्टडी रूम असेल त्यांचं, जे अभ्यासाची रूम असेल किंवा त्यांच्या अभ्यासाचे जिथे टेबल असेल तिथे त्या रूममध्ये आपल्याला किंवा त्या टेबलाजवळ आपल्याला हे मोरपीस ठेवायचे आहे मित्रांनो. आणि ह्या मोरपिसांची पूजाही करायची आहे आणि तिथे ठेवायचे आहे. आणि मेन गेट जो आहे आपला तिथेही हे मोरपीस आपल्याला टांगायचे आहे आणि देव्हाऱ्यामध्येही आपल्याला हे मोरपीस ठेवायचे आहे मित्रांनो. हे बघा, आपले मुले ऐकायला लागतील, अभ्यास करतील, त्यांना अभ्यासाची सवय लागेल, त्यामुळे आपल्याला हे मोरपीस घरी आणायचे आहे. आणि आपल्याला आपल्या मुलांच्या रूममध्ये किंवा स्टडी रूम जे असेल आपल्या मुलांचे मित्रांनो, त्या रूममध्ये आपल्याला माता सरस्वतीचा छोटा का होत नाही, 10 ते 5 रुपयाचा का होत नाही मित्रांनो, पण तो फोटो आपल्या मुलांच्या रूममध्ये पाहिजे मित्रांनो. जास्त मोठा नाही, फोटो असो किंवा मूर्ती असो, छोटी असो किंवा मोठी असो, पण ही मूर्ती आपल्या मुलांच्या रूममध्ये पाहिजे मित्रांनो. आणि ह्यामुळे <clears throat> आपले मुलांच्या पाठीमागे म्हणजे देवीचा आशीर्वाद राहील मित्रांनो. त्यामुळे आपल्याला हे छोटे छोट्या वस्तू घरी आणायच्या आहे मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.